Shirur तालुक्यातील शिक्रापूर इथे रस्त्याची चाळण झाली आहे. चाकण चौकात पावसामुळे रस्त्यांवर मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे नागरिक आणि प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. परिणामी अपघातांची संख्या वाढली असून वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
राज्यामध्ये पावसाळा सुरू झाला आणि पावसाळ्यामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात, ही भूमिका खरं तर महत्वाची तर आहेतच, परंतु चाकण, रांजणगाव आणि सणसवाडी औद्योगिक परिसराला जोडणारा शिक्रापूर चाकण चौक खरं तर खड्डेमय झालेला आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की पावसाची संततधार आहे, मोठमोठाले खड्डे पडलेले आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाहनांना कसरत करावी लागत आहे. खड्ड्यातून वाट काढावी लागते की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. अवजड वाहनं असतील की दुचाकीवाले असतील त्यांना या ठिकाणी मार्गस्थ होताना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अडचणी येत असतात आणि या अडचणी खरं तर दूर करण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार विनंती केली जाते. आपल्यासोबत इथले स्थानिक आहे, काय सांगचाल, काय परिस्थिती खड्ड्याची?
अहो, खड्ड्याची परिस्थिती आता ही गाडी खड्ड्यात गुंतली, कारवाला त्याला मागून ठोकला, ते बिचारा आता ड्रायव्हर तेव्हा ते ड्रायव्हर आहे ना रडतोय. इतके खड्डे मोठे गुडघ्या इतके खड्डे तिथं त्याच्यात. ठीक आहे, ती गाडी थांबवली, ती कारवाला त्याला मारला, आता ते थांबवली त्याची आता.
नक्कीच नक्कीच. काय सांगचाल बाबा की या ठिकाणी खड्ड्यांमुळे आणखी काय परिस्थिती?
ऍक्सिडेंट होत आहे,
डेली ऍक्सिडेंट होता, डेली.
कोण जाम होतो, ट्रॅफिक बी जाम होत आहे, सगळ्या खड्ड्यामुळेच प्रॉब्लेम आहे. इकडे कोणी दुर्लक्ष करत आहे सरपंच.
सगळे लोक जनता किती म्हणजे मोठे मोठे खड्डे पडले पाहिले का समोर.
हा खड्ड्या.
या ठिकाणी आपण पाहतो की खड्ड्यांमध्ये अपघातांची जर संख्या वाढतच चाललेली आहे, त्यामुळे वाहन चालक असतील किंवा नागरिक असतील यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, शिरूर, पुणे.